नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन बॉम्बे हायकोर्टाचा नवीन निर्णय, ज्यायोगे सेवाभावी संस्थांना आता सरकारी योगदान करणं आवश्यक ठरणार आहे का याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आपल्याला कल्पना असेल की मुंबई सार्वजनिक विश्वस्त कायद्याच्या कलम सत्तावन्न आणि अठ्ठावन्न अंतर्गत सर्व धर्मादाय ट्रस्ट आणि सेवाभावी संस्थांना त्यांच्या एकूण उत्पन्नाच्या किंवा संकलनाच्या पाच टक्क्यापर्यंत योगदान ट्रस्ट प्रशासनासाठी दरवर्षी सरकारला कायद्याअंतर्गत द्यावे लागत होते. यात शिक्षण, जलसंवर्धन आणि मागासवर्गीयांच्या कल्याणासारख्या उपक्रमांसाठी पूर्णपणे समर्पित असलेल्या ट्रस्टचा मात्र समावेश नव्हता. एप्रिल दोन हजार तीन पासून राज्याने हा दर दोन टक्के निश्चित केला होता. त्यानंतर शेठ वाडीलाल साराभाई दसरजी ट्रस्ट आणि इतर विश्वस्तांनी या याचिकाकर्त्यांनी राज्यघटनेच्या अंतर्गत कलम दोनशे सव्वीस अंतर्गत मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केल्या होत्या. यात धर्मादाय आयुक्तांकडे मोठ्या प्रमाणावर खर्च न केलेला निधी पडून आहे असेही निदर्शनास आणले होते. सबब अशा अशा पैशाची गरज किंवा त्याच्या आवश्यकतेबद्दलही प्रश्न निर्माण केले होते. मुंबई सार्वजनिक विश्वस्त कायद्याचे कलम अठ्ठावन्न अंतर्गत राज्य सरकारला अशा प्रकारचे योगदान जे कर स्वरूपी मानले गेले ते वसूल करण्याचे अधिकारच नसल्यामुळं कृती व कलम घटना विरोधी आहे असेही त्यांनी प्रतिपादले होते. यावर राज्य सरकारने ही कर वसुली नसून शुल्क वसुली आहे असे सांगून शुल्क वसूल करण्याचे अधिकार राज्य सरकारला आहेत असे मत मांडले होते. तथापि उच्च न्यायालयाने त्यास असहमती दर्शवून दोन हजार नऊ साली योगदान वसुली स्थगिती दिली होती, जी गेली सोळा वर्ष अस्तित्वात होती. ती जुलै ती सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बॉम्बे हायकोर्टाने आता मागे घेतली आहे. उच्च न्यायालयाचे मतपरिवर्तन. सार्वजनिक धर्मादाय ट्रस्ट किंवा सोसायट्यांना योगदान देण्याचे निर्देश देण्याचा आता अधिकार राज्याला जरी असला तरी दोन हजार नऊ मध्ये न्यायालयाच्या आदेशामुळे तो स्थगित झालेला होता. सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने दोन हजार नऊ ची अंतरिम स्थगिती उठवली, जी राज्य धर्मादाय आयुक्तांकडे पुरेसा निधी असल्याच्या व इतर कारणास्तव जारी करण्यात आली होती. याखेरीज राज्य सरकारला अशा प्रकारचे शुल्क वसूल करणे म्हणजे तो या दरवर्षी द्यावा लागणारा योगदान करच आहे, जो वसूल करण्याचा अधिकार राज्य सरकारला नाही असे तत्कालीन उच्च न्यायालयाचे मत होते.
सदर न्यायालयाच्या मते तो कर नसून शुल्कच आहे आणि ते घेण्याचा राज्य सरकारला अधिकार आहे असे मत मांडल्याने घड्याळाचे काटे फिरले आहेत. त्यामुळे राज्य सरकारने आता ट्रस्टकडून किमान दोन टक्के वसूल करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. उच्च न्यायालयाने म्हटले आहे की पूर्वीच्या अतिरिक्त निधीच्या कारणांवर आधारित स्थगिती सध्याच्या गरजांशी पूर्णपणे सुसंगत नाही. अशा संकलनावर गेली सोळा वर्ष असलेली स्थगिती ही कायमस्वरूपी राहू शकत नाही. सबब राज्य सरकारने सद्य परिस्थितीचे पुनरावलोकन करून आवश्यक असल्यास योग्य योगदान पुन्हा लावावे असे परखड मत मांडले आहे. आता सदर वसुली करण्यासाठी राज्य सरकार नवीन आदेश जारू शकते जारी करू शकते अशी परिस्थिती या न्याय निवाड्याने निर्माण झाली आहे. त्यामुळे या आदेशामुळे प्रभावित झालेल्या सर्व सेवाभावी संस्था तसेच ट्रस्टना दोन हजार नऊ पासून सक्तीचे योगदान देण्यास सांगितले जाईल का नाही हे आर्थिक अडचणीत असलेल्या राज्य सरकारच्या मर्जीवर ठरणार आहे. काय आहे कायदा? मुंबई आता महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था कायदा एकोणीसशे पन्नासच्या कलम सत्तावन्न आणि अठ्ठावन्न नुसार प्रत्येक सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था दरवर्षी सार्वजनिक विश्वस्ता प्रशासन निधीमध्ये असे योगदान राज्य सरकारकडून वेळोवेळी अधिसूचित केल्याप्रमाणे सकल वार्षिक उत्पन्नाच्या किंवा सकल वार्षिक संकलन व प्राप्तीच्या पाच टक्क्यापेक्षा जास्त नसल्या दराने अदा करेल. विद्यमान नियम बत्तीस अंतर्गत केवळ धर्मनिरपेक्ष शिक्षण, वैद्यकीय मदत, प्राण्यांचे पशुवैद्यकीय उपचार, नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या संकटातून मुक्तता यासाठी वापरल्या जाणाऱ्या सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था कायदा एकोणीसशे पन्नासच्या कलम सत्तावन्न अठ्ठावन्न अंतर्गत योगदान देण्यापासून मुक्त आहे. बहुउद्देशीय उद्दिष्टे आणि उपक्रम असलेल्या ट्रस्टच्या बाबतीत उपरोक्त कोणत्याही एक किंवा अधिक उद्दिष्टांसाठी खर्च केलेल्या किंवा एकूण उत्पन्नाच्या किंवा संकलनाच्या किंवा उत्पन्नाच्या भागासाठी शुल्कात पूर्णतः माफी आहे. राज्यातील इतर सार्वजनिक ट्रस्ट कडून मिळालेल्या देणग्या आणि सरकार आणि किंवा स्थानिक प्राधिकरणाकडून मिळालेले अनुदान देखील शुल्कातून माफी दिली जाऊ शकते. उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा गोषवारा. महत्वाची म्हणजे न्यायालयाने कार्यकारी मंडळाला शुल्क आकारणीचे पुनर्मूल्यांकन करण्याची मुभा दिली असली तरी अशा मूल्यांकनासाठी कोणतेही विशिष्ट मार्गदर्शक तत्वे किंवा निकष निश्चित केलेले नाहीत. न्यायालयीन दृष्ट्या अनिवार्य मानकांचा अभाव मनमानी प्रशासकीय निर्णय घेण्याच्या क्षमतेबद्दल शंका निर्माण करू शकतो. ही शक्यता न्यायालयाने अप्रत्यक्ष मान्य केल्याचे दिसून येते, ज्याने स्पष्टपणे म्हणले आहे की राज्याने जारी केलेला कोणताही नवीन आदेश जर प्रभावी ट्रस्टना त्रास झाला तर कायदेशीर आव्हानासाठी परत कायदेशीर मार्ग उपलब्ध असेल.
प्रचलित कायद्यानुसार चौकटीत अशा कर आकारणीसाठी सार्वजनिक सल्लामसलत प्रक्रिया अनिवार्य नाही आणि न्यायालयाने मूल्यांकन केले मूल्यांकन केले नाही याची नोंद घेतली पाहिजे. जर सरकारने दोन हजार नऊ पासून विरोध न केलेल्या शुल्काची वसुली केली तर बहुतेक ट्रस्टना आयकरातून सूट आहे. देणगीदारांना देखील कर लाभ मिळतात. कर आकारणीची रचना वाजवीपणा आणि मनमानीपणा नसण्याच्या तत्वांचे पालन करते का, या प्रश्नामुळे मूळ दाव्याच्या पुनर्जीवनाला कारणीभूत ठरलेल्या त्याच समस्यांचा वास्तविक आजही धोका आहे. याचिकाकर्त्यांनी असे निदर्शनास आणून दिले होते की राज्य सरकार प्रत्येक सार्वजनिक ट्रस्टकडून अनावश्यकपणे आणि जास्त प्रमाणात योगदान वसूल करत आहे आणि त्यातील बहुतांश रक्कम वापरात नसताना पडून आहे. तथापि सोळा जुलै दोन हजार पंचवीसच्या आदेशात न्यायालयाने म्हटले आहे की सार्वजनिक ट्रस्टकडून कोणतेही शुल्क वसूल केले जात नाही. अशा परिस्थितीत ते कायमचे शुल्क देऊ शकत नाहीत. पंचवीस सप्टेंबर दोन हजार नऊचा अंतरिम आदेश त्यावेळी अस्तित्वात असलेल्या परिस्थितीचा विचार करून देण्यात आला होता, जेव्हा धर्मादाय आयुक्तांकडे शुल्क संकलनावर बंदी घालण्यात आल्यापासून वर्षानुवर्षे जास्त निधी उपलब्ध होता. कोर्टाच्या मते राज्य सरकारला परिस्थितीचे पुनर्मूल्यांकन करण्याचे स्वातंत्र्य दिले पाहिजे. या निर्णयाचे होणारे परिणाम. दोन हजार नऊ ची स्थगिती उठवण्यात आल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील सर्व आठ लाखाहून अधिक ट्रस्टकडून राज्य सरकार आता दोन ते पाच टक्के योगदान गोळा करण्याचे नवीन आदेश कलम अठ्ठावन्न चार अंतर्गत जारी करू शकतात, ज्यामध्ये कदाचित पूर्वलक्षी देय रक्कम देखील समाविष्ट असू शकते. दीर्घ कायदेशीर संघर्ष गमावल्यामुळं महाराष्ट्रातील लाखो मंदिरे आणि धार्मिक ट्रस्ट, प्रतिष्ठान आणि विविध सार्वजनिक धर्मादाय संस्थांना त्यांना मिळणाऱ्या एकूण देणग्यांपैकी आता काही भाग आता राज्य सरकारला शुल्क स्वरूपात द्यावा लागणार आहे. आणि अगोदरच आर्थिक संकटात असलेल्या हजारो सार्वजनिक ट्रस्टना दुष्काळात तेरावा महिन्यात सामोरे जाण्याचे चिन्ह दिसत आहे. यात उच्च न्यायालयाने अशी राज्य सरकारची योगदान वसुली ही करवसुली नाही हे मत राज सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याइतके नक्कीच तगडे आहे असेच म्हणावे लागेल. कालाय तस्मै नमः. हा व्हिडिओ माझा आपल्याला जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.